नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
महावितरणने जुलै दोन हजार पंचवीसपासून नियमबाह्य पद्धतीने लादलेली वीज दरवाढ अखेर न्यायालयीन कचाट्यात सापडली असून मुंबई उच्च न्यायालयानंतर सर्वोच्च न्यायालयानेही या दरवाढीला स्थगिती दिली. त्यामुळे राज्यातील औद्योगिक, व्यापारी आणि घरगुती वीज ग्राहकांना मोठा दिलासा मिळाला असल्याची माहिती महाराष्ट्र वीज ग्राहक संघटना मुंबईचे सदस्य किरण तारळेकर यांनी दिले. महाराष्ट्र वीज नियामक आयोगाने अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी महावितरणच्या पंचवार्षिक दरवाढ याचिकेवर निर्णय देत वीज ग्राहकांच्या बाजूने दिलासा देणारा निकाल दिला होता. मात्र महावितरणने या निर्णयावर फेरविचार याचिका दाखल केल्यानंतर आयोगाने आश्चर्यकारकरित्या आपल्या मूळ आदेशाला स्थगिती देत पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी नव्या दरवाढीला मंजुरी दिली होती. ही दरवाढ एक जुलै दोन हजार पंचवीसपासून लागू करण्यात आली होती. विशेष म्हणजे ही फेरविचार प्रक्रिया करताना वीज ग्राहकांना आपली बाजू मांडण्याची संधी देण्यात आली नव्हती. त्यामुळे ही दरवाढ एकतर्फी असल्याचा आरोप करत अनेक औद्योगिक वीज ग्राहकांनी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली होती. या याचिकांवर निर्णय देताना मुंबई उच्च न्यायालयाने नियामक आयोगावर गंभीर ताशेरे ओढलेत व वीज ग्राहकांना सुनावणीची संधी न दिल्याचा ठपका ठेवत ही दरवाढ रद्द केले. तसेच तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या आदेशात अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या मूळ सवलतीच्या दरानुसारच वीज दर आकारण्याचे निर्देश दिलेत. या निर्णयाविरोधात महावितरणने सर्वोच्च न्यायालयात अपील दाखल केले. मात्र सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या सुनावणीत सर्वोच्च न्यायालयाने महावितरणची मागणी फेटाळत प्रकरण पुन्हा महाराष्ट्र वीज नियामक आयोगाकडे पाठवले. आयोगाने सर्व वीज ग्राहकांचे आक्षेप व सूचना ऐकून बारा आठवड्यात निर्णय घ्यावा, असे स्पष्ट आदेश सुप्रीम कोर्टाने दिले. दरम्यान या काळात जुलै दोन हजार पंचवीसपासून वाढवलेले दर स्थगित ठेवून उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार मार्च दोन हजार पंचवीसच्या सवलतीचे वीज दर लागू करण्याचे आदेश देण्यात आलेत. नियामक आयोगाने दोन जानेवारी ते आठ जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत विभागवार जाहीर सुनावण्यांचे वेळापत्रक जाहीर केले. या सुनावण्यांमधून वीज ग्राहक व संघटनांची बाजू ऐकून अंतिम निर्णय घ्यावा आणि मूळ सवलतीचा आदेश कायम ठेवावा, अशी मागणी वीज ग्राहक संघटनांकडून करण्यात येत आहे. Ramesh Jadhav, seven star news, Vita.